नमस्कार. आज एकविसावा अभंग पाहूया. मागच्या विसाव्या अभंगाचा धागा पकडून हा अभंग महाराजांनी लिहिला आहे असं मला वाटलं, कारण विसाव्या अभंगात आपण पाहिलं की विरहिणीला निरोप द्यायला बायका जमलेल्या आहेत. virhini आणि त्या बायका यांच्यामधील संवाद त्या अभंगात आपण पाहिला. जर विसावा अभंगाचा व्हिडिओ अजूनही ऐकला नसेल तर तो आधी नक्की ऐका, कारण आजच्या अभंगात सुद्धा तुकाराम महाराज त्या बायकांनाच उपदेश करत आहेत. आज आजच्या अभंगात म्हणजे एकविसाव्या अभंगात ते म्हणतात, सांगतो ते तुम्ही ऐकावे कानी, आमुचे नाचणी नाचू नका. या ओवीतून सुद्धा ते मागच्या अभंगातील सासूरवाशी सासूरवाशिणी स्त्रियांनाच उपदेश करत आहेत. ज्या स्त्रिया सासूरवाशिणी तर आहेतच, पण विरहिणीच्या समविचारी सुद्धा आहेत. त्या त्यांनासुद्धा संसार सोडून भगवंत प्राप्ती करून घ्यायची आहे. त्या स्त्रियांना उपदेशपर तुकोबा म्हणतात की मी सांगतो ते तुम्ही कान देऊन ऐका. आम्ही सर्व सोडून ठाम निर्णय घेऊन देवासाठी निघालो आहोत. संसार घरदार असं सोडून जाणं म्हणजे नाच मांडण्यासारखंच आहे. पण हा नाच सर्वांसाठी नाही, कारण हा भक्तीचा नाच आहे, वैराग्याचा नाच आहे, जो संसार, प्रतिष्ठा, लोकलाज सोडून त्या गोविंदासाठी केला जातो. इथे तुकाराम महाराज माझ्या मागे या असं म्हणतच नाहीत, तर उलट पक्षी इतरांना सावध करतात. ते असं सावध करतात की या वाटेवर येऊ नका, आम्ही नाचतो आहोत त्या नाचात नाचू नका, कारण या नाचण्यातून आनंद मिळणार नाही. हा नाच विरहाचा आहे, त्यागाचा आहे. सांगतो तुम्ही ते ऐकावे कानी, आमुचे नाचणी नाचू नका. जोवरी तुम्हा या मागिलांची आस, तोवरी उदास होऊ नका. या दुसऱ्या ओवीमध्ये खूप साध्या शब्दात ते आपल्याला सजग करतात की जोपर्यंत तुमचा स्वार्थ सुटत नाही किंवा मोह संपत नाही तोपर्यंत तुम्ही उदास होऊ शकत नाही. इथे उदास होणं म्हणजे नैराश्य नाही बरं का, तर ती उदासीनता म्हणजे देवामध्ये रस निर्माण होणं आणि संसारामधून रस जाणं. देव सोडून बाकी कशातच तुमचा इंटरेस्ट राहणार नाही, तेव्हा आपण उदास झालो असं आपण सुद्धा म्हणू शकतो.
आणि ही एवढी सोपी गोष्ट आहे का? तर नाही. म्हणूनच ते आपल्याला सावध करत असावेत की सगळं सोडून निघाल्यावर जर मागे राहिलेले कुटुंबीय, प्रेमाची माणसं, वस्तू, सोनं नाणं, घरदार इत्यादी गोष्टींची आस तुम्हाला लागून राहणार असेल तर तुम्ही काही आमच्यासारखे उदास होऊ नका आणि हे सर्व सोडून त्या गोविंदाकडे निघण्याचा विचारसुद्धा करू नका. आणि शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे काय वायाविन धिंद, पतीना गोविंद दोन्ही नाही. ही ओवी फार तीव्र आणि वास्तव दाखवणारी आहे असं मला वाटलं. तीव्र या अर्थाने की जर सगळं सोडून जायचं आहे आणि मनात मागे काय होईल याचा मोहसुद्धा आहे, तर अशावेळी काय होईल हे सांगताना तुकोबा म्हणतात, जर पतीही नाही आणि गोविंदही नाही तर उरलेलं आयुष्य म्हणजे रिकामेपणाची धिंडच नाही का? या ओवीत ते तुम्ही आम्ही करतो त्या संसारावर टीका करत नाहीत, तर आपल्या अधुरेपणावर, आपल्या चंचलतेवर अगदी नेटकेपणानं बोट ठेवतात. ही हा झाला या तिसऱ्या ओवीचा भावार्थ. एकूण काय तर हा अभंग आपल्याला असं शिकवतो, निस्सीम भक्ती करणं हे फॅशन करण्यासारखं सोपं नाही. तसंच भक्ती ही अभिनयाची सुद्धा गोष्ट नाही. देवासाठी निघायचं असेल तर सगळं मागे टाकून निघावं लागतं आणि ते सगळ्यांना जमेलच असं नाही. म्हणून महाराज आमच्या नाचात नाचू नका असा सावधगिरीचा इशारा या अभंगातून आपल्याला देतात. हा अभंग व या अभंगाचा भावार्थ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आम्ही तुमच्या अभिप्रायाची वाट पाहतो आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.